तर हे बाबा गुरं घेऊन आलोय, पण काय ऊन काय पडत नाही. दोन तीन दिवस झालं ऊन काय पडत नाही. आणि काय माणसांचं पेरणी झाली या पेरणी झाली आणि काय माणसाचं बघा असे फणून राहिलेत रस्त्या वाचून, कारण की रस्ता नाहीत, कारण की सगळीकडं बॉम्बा बॉम्ब चालली रस्त्यांची. हे गुरं आपली सरती ते ना, आपलं बी वावर पडीकच आहे, कारण की आपल्याला बी रस्ता दिला नाही, त्यामुळं बघा इकडं पडू नाही ती वावर रस्ता नसल्यामुळं. आणि मग आता आलो गुरं घेऊन इकडं. हे बघा, ज्यांना रस्ता आहे त्यांनी घेतलंय फिरून, ज्यांना रस्ता नाही त्यांचं राहिलं या. तर सगळीकडंच असं चालू आहे, गावांना गावी पडी काय आहे ती कोणाची काय तरी असं. मग गुरं घेऊन यायचं चारायला. शेरड आहे ती वर झाडामध्ये. आणि हे बघा हिरवं गवत तरी भरपूर आहे इकडं खायला, पाऊस पडलेला आहे त्यामुळे गवत भरपूर आहे, जोगावते ती गवत किती आहे. त्यामुळं काय एवढं टेन्शन नाही. हे बघा आमचं राणी, सुंदर, पाकल्या, चिंग्या, ठकी, बकऱ्या कुठं पुढं गेला वाटतं. वर शेरड आहे त्या, तर शेरड काय आता दिसणार राहते इकडून, कारण की ह्या झाडामुळं गुरं बी दिसत नाही. तेव्हा गाई वर आहे त्या ह्याच्यात दिसते. आणि ही झाड काय वेगळंच नाव आहे याला, फळ येते ती उन्हाळ्यात येते ती फळ दिवाळीच्या सीझनला. अरे असं रानात एकटाच आहे, आबा गेलं ते मलवडीला, त्यामुळं आबा बी नाही ते. आणि गेवडा कसा आलाय बघा, तो काय आपला नाही, इथलं आपण रान घेतलंय तिथं शेजारचा आहे. हे गेवडा आहे ते, त्याला खाली वाटण नाही. तर तांबाट्याचं तर काय गेलंच हो, कारण की तांबाट्याला राहिलंच नाही, एवढं तर नाही राहिला. हे गुरु बघा आपले मस्त आहे की चरते. बघा व्हिडिओ आपला कसा वाटतोय. आणि शेतकऱ्याचं रस्त काढवते ती, त्याचं कारण कमेंटमध्ये करून सांगा. लय या बेकार हा अवस्था आहे बघा यार. हे बघा आत्ताशी शेरड आणली वरनं, पार कड्या वर गेलेली त्या टेकासनं तिकडून फिरून आणली ताणून. गुरं इकडं होती. हे बघा गुरं चरते, एवढी झाड आहे त्यामुळं मच्छर ही लय चावतं. शेरड आता पाऊस येते बुरुंगाट, त्यामुळं जा जाळीत शिरली ती. तर करवंदीची जाळी आहे ही, ही टेंबराचं झाड आहे, अशी झाड आहे ती. ही गोटबोर आहे, ही हेवर हेवर आहे, त्याच्या मागं हे खैर आहे, ही सोन्याचं झाड आहे मागचं. हे खैराच्या हिवराच्या सालीपासून हातबट्टी म्हणजे हातबट्टीची दारू तयार केली जाते. हे बघा तो हेवर आहे. तर बघा व्हिडिओ आपला कसं वाटते.